Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. ज्यूस तर सगळ्यांना आवडतो आणि बनवणं पण सोपं आहे. तरी बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आमचा ज्यूस परफेक्ट मार्केटमध्ये मिळतो तसा ज्यूस सेंटरवर मिळतो तसा बनत नाही. तर इथे मी एक गोष्ट करत आहे, डाळिंबाचा ज्यूसची बऱ्याचदा ज्यूस किंचित तुरट होतो, तर या टिप्स फॉलो करून तुम्ही मार्केटपेक्षाही सुपर डाळिंबाचा ज्यूस घरी बनवू शकतात. चला तर हेल्दी टेस्टी डाळिंबाचा ज्यूस कसा बनवावा ते पाहूया. त्यासाठी इथे मी दोन डाळिंब घेतलेले आहे. डाळिंब दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे.
तर डाळिंब सोलून मी दाणे काढून घेतलेले आहे. आता ज्यूस करण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे दाणे काढून घेऊ. त्यामध्ये हा छोटा ग्लास आहे, अर्धा ग्लास भरून मी पाणी घातलं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया एक चमचा साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ, इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. तुम्ही काळं मीठ घातलं तरी चालेल, त्यामुळे ज्यूसला खूप छान अप्रतिम चव येते. आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पोहे खायचा साधारण एक चमचा ज्यूस होईल इतकं आपण लिंबू पिळून घेऊ.
मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, डाळिंबाचा ज्यूस करताना फक्त एक गोष्ट लक्षात असू द्या की आपण हे मिश्रण जास्त फिरवणार नाही आहोत. आतील पांढरे दाणे जसेचे तसेच राहायला पाहिजे, जेणेकरून त्या पांढऱ्या दाण्यांमधला तुरटपणा ज्यूसमध्ये उतरणार नाही आणि त्याची गोडी तशीच राहील.
आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की जे आतले पांढरे दाणे आहे ना ते तसेच राहू दिले, खूप जास्त नाही फिरवलं आहे, नाहीतर मग याचा जो तुरटपणा असतो त्या ज्यूसमध्ये उतरण्याची शक्यता असते. आता आपण जे डाळिंब फिरवलेलं आहे ते आपण गाळून घेऊ. त्यासाठी इथे मी खाली एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये गाळणं घेतलेलं आहे. गाळणं मोठं आहे, तुमच्याकडे मोठं नसणार तर तुम्ही चहाचं गाळणं घेतलं तरी चालेल. आणि त्यामध्ये आपण हे गाळून घेऊ अशा प्रकारे.
डाळिंबाच्या दाण्यांवरती चमच्याने हलका दाब देऊन जितकं त्यामध्ये ज्यूस आहे ते आपण काढून घेऊ.
बघा किती छान नॅचरल कलर आलेला आहे.
तर शक्यतो बऱ्यापैकी ज्यूस मी काढून घेतलेला आहे. यापेक्षा जास्त ज्यूस आपल्याला काढायचा नाही आहे, नाहीतर दाण्यांमधील तुरटपणा ज्यूसमध्ये उतरेल. इथे डाळिंबाचा ज्यूस बनून तयार आहे. तुम्ही बघू शकतात रंग पण सुरेख आलेला आहे. आता हे सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊ. तर असा हा आरोग्यदायी डाळिंबाचा ज्यूस बनून तयार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.